जय गजानन. रसिको नमस्कार. Geetanjali Vividh Rang या संचातर्फे मी दीपक खरे आपल्या सर्वांचे मनापासून स्वागत करतो. सध्या श्री गुरुचरित्राचे पारायण आपण करत आहोत आणि श्री दत्तप्रभूंचा वास सदोदित आपल्याबरोबरच असतो. असं म्हणतात की जिथे भक्तीचे गायन चाले तेथे दत्तात्रय राहती. अशाच आशयाचे पुढील गीत आता आपण ऐकूया. आमचा हा प्रयत्न आपल्याला आवडल्यास लाईक, शेअर, कमेंट अवश्य करावे आणि आमच्या संचाला अजून सबस्क्राईब केलं नसेल तर करावे ही विनंती. धन्यवाद.
ध प ग ध प ग ध प ग रे सा ध प सा ध प सा ध प ग रे सा ध रे सा ध रे सा ध प ग रे सा ध प ग रे सा. जिथे भक्तीचे गायन चाले, जिथे भक्तीचे गायन चाले, वीणा झंकारती तेथे दत्तात्रय राहती, तेथे दत्तात्रय राहती. जिथे भक्तीचे गायन चाले, जिथे भक्तीचे गायन चाले, वीणा झंकारती तेथे दत्तात्रय राहती, तेथे दत्तात्रय राहती. पायी खडावा कंठी माळा, भस्म विमोचित शीतल भाळा. पायी खडावा कंठी माळा, भस्म विमोचित शीतल भाळा. स्वर भक्तीचे संगीतमय हो, सारे ग स प ध ग प ध प ध ग प रे ग सा रे ग ग प ध सा रे ग रे सा. स्वर भक्तीचे संगीतमय हो, जेथे साकारती तेथे दत्तात्रय राहती. तेथे दत्तात्रय राहती. परब्रह्म हे अनसूयेचे पूर्ण करीतसे हेतु मनीचे. परब्रह्म हे अनसूयेचे पूर्ण करीतसे हेतु मनीचे. गुरुचरिताचे पारायण हे. गुरुर्ब्रह्मा गुरुर्विष्णू गुरुर्देवो महेश्वरा. गुरुर्ब्रह्मा गुरुर्विष्णू गुरुर्देवो महेश्वरा. गुरुचरिताचे पारायण हे श्रद्धेने करीती. तेथे दत्तात्रय राहती. तेथे दत्तात्रय राहती. त्रयमूर्तीचे पूजन करिता घरी सुखाची वाहे सरिता. घरी सुखाची वाहे सरिता. घरी सुखाची वाहे सरिता. त्रयमूर्तीचे पूजन करिता घरी सुखाची वाहे सरिता. कृतार्थ जेथे आनंदाने अमृत घट भरती. तेथे दत्तात्रय राहती. तेथे दत्तात्रय राहती. जिथे भक्तीचे गायन चाले. जिथे भक्तीचे गायन चाले. वीणा झंकारती. तेथे दत्तात्रय राहती. तेथे दत्तात्रय राहती. तेथे दत्तात्रय राहती. दिगंबरा दिगंबरा श्रीपाद वल्लभ दिगंबरा. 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 श्रीपाद वल्लभ दिगंबरा. श्रीपाद वल्लभ दिगंबरा.